जी पहिली सुरुवात जी असते, दिवसाची सुरुवात जी असते ती सुरुवात होते आपल्या एक कपभर चहापासून. तर तुम्हाला सांगतो या व्हिडिओमध्ये असणार आहे चहा. पण आता मी सध्या आहे कोल्हापूरमध्ये, कोल्हापूर शहरातील कोल्हापूर या बस स्टँडपासून थोड्याशा अंतरावरती मी थांबलेलो आहे. आणि या व्हिडिओमध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे चहा आहेत जे तुम्हाला एकदा ना एकदा तरी नक्कीच ट्राय करायला पाहिजे. तर राहा व्हिडिओमध्ये माझ्यासोबत, व्हिडिओ खूपच इंटरेस्टिंग होणार आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्ही आमचा पहिल्यांदाच पाहत असाल किंवा चॅनलला पहिल्यांदाच जर व्हिजिट करत असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. त्याच्यासोबतच बाजूला दिलेली जी घंटा आहे ती सुद्धा वाजवायला अजिबात विसरू नका. चला तर जास्त वेळ न घालवता आपण करूया व्हिडिओला सुरुवात. इकडे आहे कोल्हापूरचं एस टी स्टँड. ऑलमोस्ट मला वाटते फक्त शंभर मीटरच्या अंतरावरती इथं कोल्हापूरचं एस टी स्टँड आहे. तिथून शंभर मीटरच्या अंतरावरती हे ठिकाण आहे. काय आहे,
ही हॉट कॉफी अच्छा माझं ना
कसं आहे?
आहे.
ठीक आहे काय?
जरा चटका बसला जिभेला चायच्या नादात.
ठीकठाक आहे. कॉफी पहिल्यांदा घेतली ना आपण इथं,
हो, पहिल्यांदा.
त्याच्या अगोदर इथं कॉफी पिलेली नव्हती. हा, माझ्यासोबत आहे.
त्याला
आता तुम्ही म्हणत असाल की व्हिडिओमध्ये कोण आहे, तर व्हिडिओमध्ये माझ्यासोबत आहे पिया. पियाच्या हातात आहे येवले चहाचा एक मोठा कप, माझ्याकडे आहे हा छोटा कप बघितला, कारण का माझ्याकडे आहे चहा आणि पियाकडे आहे येवलेची coffee, hot coffee.
hot coffee
Hot coffee किती रुपयाला आहे?
ही ट्वेंटी
तर हॉट कॉफी घेण्याचं रिझन काय आहे, इथं एवढे वेळ आम्ही बघितलेलं होतं की इथं हॉट कॉफी मिळते, पण हॉट कॉफी किती रुपयाला मिळते?
कोल्ड कॉफी काढायची.
हॉट कॉफी मिळते ट्वेंटी रुपयाला. आणि ही फर्स्ट टाइमच घेतली. कशी आहे कॉफी?
फर्स्ट टाइम आहे. चांगले.
आवाजच नाही आला.
आवाज ना चांगले आहे कॉफी.
कॉफी चांगली आहे असं वैभवीने
जास्त काय माहीत नाही कॉफीबद्दल, फक्त मला जास्त कोल्ड कॉफी आवडते. हॉट कॉफी जरा पिऊन बघूया म्हणून.
प्यायचं माहीत आहे.
ही जी व्यवस्था केलेली आहे ही आपण जे चहा पिणार आहे ते चहा पिलेले कप इथे आम्ही जे ठेवलेले आहेत ते कप ठेवण्यासाठी ही जी व्यवस्था केलेली आहे एकदम जबरदस्त छानशी व्यवस्था झालेली आहे यांची. त्याच्यासोबतच हा यांचा ब्रँडिंगचा हा स्टॅच्यू जो तुम्हाला नेहमी इथं बोलवत असतोय की या चहा प्यायला. त्यानंतर इथं लिहिलेलं आहे समोर येवले अमृततुल्य, त्यासोबत येवले अमृततुल्य हे मूळचं आहे पुणेचं, ते पुणेचं आहे, पण त्यांच्या ब्रांचेस जर आता बघायला गेल्या तर संपूर्ण भारतभर झाल्यात असं म्हणायला काही हरकत नाही. आमचे किती झाल्यात इथं? अशा पद्धतीने क्यू आर स्कॅनरची सुद्धा व्यवस्था केलेली आहे, म्हणजे क्यू आरने सुद्धा पेमेंट आपण करू शकतो. असं नाही की आपल्याला कॅशच कॅरी करावं लागणार आहे, ऑनलाईन सुद्धा आपल्याला पेमेंट इथे करता येते. इथे ठेवलेली आहे ही किटली आणि ऑलमोस्ट बऱ्यापैकी मला वाटतंय थोड्या थोड्या वेळानंतर इथं चहा बनवला जातोय. असं नाही की भरपूर चहा स्टॉक केला जातोय. स्वच्छता इथं जबरदस्त आहे, स्वच्छता एक नंबर मेंटेन केलेली आहे. तेव्हा आपण पाठीमागं बघू शकतो अशा पद्धतीने. आणि ह्यांनी इथे चहा वाटायला असतात. ऑलमोस्ट जर बाकी सगळं जर बघायला गेलं तर चहा आहे हा पिण्यासाठी चांगला आहे, मस्त आहे. आणि बघायला गेलं तर हायजीन मेंटेन आहे. तिथं स्वच्छता जर बघायला गेला तर एक नंबर स्वच्छता आहे, बघ काही हरकतच नाही. अशा पद्धतीची स्वच्छता सुद्धा इथं आहे, ते सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवतो. आणि इथपर्यंत जर व्हिडिओ बघत बघत बघायला लागलाय तर चॅनलला पटकन सबस्क्राईब करा राव. सारखं सांगायला होतं तुम्ही सबस्क्राईब करा सबस्क्राईब करा, पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला लाईक ठोका लवकर पटकन. आणि हा व्हिडिओ जेवढ्या जास्त लोकांपर्यंत शेअर करता येईल तेवढा शेअर करा.